हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वप्रथम मी हेमा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रांगोळी मॅट शिकणार आहोत. आपला आजचा दिवस आहे दुसरा. दुसऱ्या दिवसामध्ये आपण रांगोळी मॅटसाठी लागणारं साहित्य, पहिल्या दिवसामध्ये आपण रांगोळी मॅटसाठी लागणारं साहित्य तर पाहिलंच आहे. आता आपण सिम्पल अशी साधी डिझाईन दुसऱ्या डेमध्ये आपण शिकणार आहोत. सर्वप्रथम आपण सिम्पलच डिझाईन घेणार आहोत, जे की दोन पद्धतीने यूज करता येतात. प्रथमतः आपल्याला ते भिंतीच्या साईडनं वगैरे ठेवता येतं आणि दुसऱ्यांदा आपल्याला ते समई वगैरे ठेवण्यासाठी वगैरे आपण स्टँड म्हणून पण यूज करू शकतो. असे दोन्ही पद्धतीने आपण सिम्पल अशी डिझाईन आज करणार आहोत. न आपण रेक्झिन यूज न करता आपण दुसरं काहीतरी यूज करणार आहोत, नवीन असे अट्रॅक्टिव्ह असे काहीतरी. असेच नवीन नवीन व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटतील. रेक्झिन अलावा काय काय आपण रांगोळी मॅटसाठी वापरू शकतो ते सर्व आपण व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगणार आहोत. प्रत्येक व्हिडिओ माझे बघत चला, कारण आपण रेक्झिन अलावा आपण वेगवेगळे वापर करून म्हणजे आपण रे मी काय काय यूज करणार आहे काय काय नाही ते सर्व मी व्हिडिओमध्ये सांगत जाणार आहे. प्रत्येक व्हिडिओ हा नवीन नवीन पद्धतीने मी चालू करणार आहे. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकनवर क्लिक करा आणि तुमचे माझे व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. चला तर आपण व्हिडिओ कशावरती पाहणार आहोत ते बघूयात. हे पहा, ही आहे ओएचपी शीट. आपण आज ओएचपी शीटवरती रांगोळी पाहणार आहोत. हे अशा प्रकारची मी आपल्या घरामध्ये जे काही छोटी वाटी किंवा कोणतेही प्लेट वगैरे असेल तर ते आपण सर्वात छोटा आकार घेणार आहोत. त्याचा मध्य काढून घेणार आहोत आपण. अशा मी एक पट्टीचा वापर केलेला आहे किंवा तुमच्याकडे इंच पट्टी असेल तर त्याचाही तुम्ही वापर करू शकतात. अशा प्रकारे मी पट्टीच्या साहाय्याने मध्य काढून घेतलेला आहे आणि सेंटरमध्ये एक लाईन ओढून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला भिंतीला पण रांगोळी ठेवता येईल किंवा समईला, दोन्ही पद्धतीने आपल्याला यूज करता येईल. त्यामुळे आपण ही कट करून घेणार आहोत सेंटरमधून. नीट बघा, सावकाश दाखवत आहे मी. कोणाला काही अडचणी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. प्रत्येकांची कमेंट आली होती की लाईव्ह नको, ऑफलाईनच व्हिडिओ टाकत जावा, त्यामुळे मी ऑफलाईनच व्हिडिओ टाकत आहे. अशा प्रकारे आपण लाईनिंग ओढून घेणार आहोत. तिरकस एक एक इंचाचा गॅप ठेवून आपण ही लाईनिंग ओढून घेत आहोत. लहान मोठं तुम्हाला जर दीड इंचाची ठेवायचं असतं ते पण तुम्ही ठेवू शकतात. आणि हाफ सर्कल अंदाजावर आपण हाफ सर्कल घेत आहोत याच्यावरती. मी सर्वात प्रथम तुम्हाला सिम्पलच डिझाईन करून दाखवत आहे. तुम्ही या पद्धतीने स्टार्ट करू शकतात. अशाच प्रकारे मी याच्यावरती पण ओढून घेतलेले आहे, ड्रॉ करून घेतलेला आहे. हे पहा, असं दिसेल ही पूर्ण डिझाईन झाल्यानंतर. त्यानंतर हॉट ग्लू गनने आपल्याला सगळीकडे आखून घ्यायचं आहे design. Hot glue gun start करत आहे. हे बघा, स्टार्ट झाल्यानंतर असे लाईट लागते याच्यामध्ये आणि ही स्टँड आहे ठेवण्यासाठी.
याच्यामध्ये मी स्टिक घालत आहे, स्टिक संपलेली होती. नंतर मी चालू करून गरम करण्यासाठी पाच मिनिट ठेवलेली आहे. गरम झाल्यानंतर याच्यावरती वर्क करायचं आहे. कलर तुम्ही कोणते पण यूज करा. येथे मी ग्रीन, रेड आणि येलो कलर मी यूज करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, कारण मी याच्यामध्ये थोडी थोडी तुम्हाला माहिती देत जाणार आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये. म्हणजे प्रत्येक व्हिडिओ हे तुम्हाला युजफुलच असतील. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत चला. रेक्झिन न यूज करता या ठिकाणी मी ओ एच पी शीट use केलेली आहे. प्रत्येकाने मला एक दोन कमेंट आल्या होत्या की रेक्झिन भेटत नाही आमच्याकडे, लिंक वगैरे द्या. तर मी त्याची पण लिंक देईन तुम्हाला, पण तुमच्याकडे जर रेक्झ ओ एच पी शीट पण भेटत असेल तर त्यावरतीही तुम्ही वर्क स्टार्ट करू शकतात. आणि ओ एच पी शीटवरती वर्क केल्याने हे रांगोळी निघून जाईल की नाही हे तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेनच. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी वॉश करून दाखवेन की रांगोळी जाईल की नाही. त्यामुळे माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ भेटत जातील. मी आपल्याला काय काय आपण बेससाठी यूज करू शकतो ते पूर्ण मी व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओवर ते नवीन नवीन यूज करून दाखवणार आहे. रेक्झिनच यूज करावे असे काही नाही, घरगुती सामानापासून पण मी तुम्हाला यूज करून दाखवणार आहे. काय काय वापरू शकतात काय नाही सर्व मी या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सांगणार आहे रंगोली मॅटसाठी. त्यामुळे आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काही विचारायचं असेल तर कमेंट करत चला. या अशा प्रकारे मी रेड आउटलाईन सगळीकडून आधी करून घेत आहे थोड्या थोड्या पद्धतीने. वरतून दाब द्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून ते गच्च बसेल. अशा प्रकारे मी सगळी आउटलाईन करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ग्रीन कलर लावून घ्यायचा आहे सेंटरमध्ये. हे पहा, मी अशा प्रकारे ग्रीन कलर देऊन घेतलेला आहे सगळीकडे. त्यानंतर आता येलो कलरने आपल्याला बॉर्डर जी दिली होती त्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे येलो कलर. माझा मुलगा मध्ये मध्ये करत होता, त्यामुळे मी ग्रीन कलरचा व्हिडिओ स्किप केला आहे. मुलं राहून असे काही कामं करणं थोडंसं अवघडच जातं, तरी मी तुमच्यासाठी व्हिडिओ टाकत आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करत चला.
तुमच्याकडे पण तुमची मुलं वगैरे लहान असतील तर काम अतिशय सावकाश पद्धतीने करा, कारण हॉट ग्लू गन पुढचं टोक खूप गरम असतं, त्यामुळे त्याला हात वगैरे लावतील, सांभाळूनच करा. त्यामुळे तुम्ही छोट्या छोट्या अशा रांगोळीपासून सुरुवात करा आधी. माझ्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आपण स्टार्टिंगला समई रांगोळी बघितलो आहोत, आता भिंतीभोवती बी रांगोळी बघितलो आता आहे. दोन्ही रांगोळी एकाच ह्याच्यामध्ये यूज होतील. त्यानंतर आता आपण बघणार आहोत चौरंगाभोवतीची रांगोळी, परत पाटाभोवतील रांगोळी, दाराभोवतील दारा टाकण्यासाठी वगैरे रांगोळ्या मोठ्या साईजच्या वगैरे, त्यानंतर बॉर्डर रांगोळ्या, हे सर्व रांगोळ्या या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हाला दाखवणार आहे. रोज एक नवीन व्हिडिओ टाकणार आहे. तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायचा आहे ते मला कमेंट करून सांगा. अशा प्रकारे मी येलो कलर लावून घेत आहे. वरून दाब देत चला, म्हणजे जेणेकरून ती रांगोळी गच्च बसेल. अशा प्रकारे तयार झालेली आहे रांगोळी. आणि साईडनं नंतर कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आधी पण कट करून घेऊ शकतात किंवा नंतर पण, पण मी बेस्ट सा आयडिया सांगेल की तुम्ही पूर्ण रांगोळी तयार झाल्यानंतरच कटिंग करून घ्या. अशा प्रकारे मी कट करून घेत आहे. पहा, अशा पद्धतीने दुसरं पण तयार करून घेत आहे, घेणार आहे, ते पण तुम्हाला दाखवेन. हे अशा प्रकारे आपण भिंतीभोवती पण ठेवू शकतो आपण लावून. हे असे दिसतील दोन्ही केल्यानंतर. त्याच्यानंतर समई वगैरे ठेवल्यानंतर हे अशा प्रकारे दिसेल. मध्यभागी आपण समई किंवा रोजचा दिवा देवाऱ्यामध्ये ते पण ठेवू शकतो. रांगोळी कशी वाटली काय नाही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. चला आता भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.